चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये घोटाळा, चौदा हजार तीनशे वीस लाखांचा घोटाळा, परीक्षा घेणाऱ्या कंपनीवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी. पुण्यामध्ये पत्नीची हत्या करून पतीनं व्हिडिओ बनवला, शिलाई मशीनच्या कात्रीनं पत्नीची हत्या, मुलासमोरच पतीकडून पत्नीची हत्या. पुण्यामध्ये Ajit Pawar आणि Sharad Pawar यांच्या शेजारची जागा बदलली, अधिकाऱ्यांना सांगून एका खुर्चीचं अंतर राखत जागेमध्ये अदलाबदली. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या सभेआधी दोन्ही पवारांमध्ये चर्चा. बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त मेळाव्याचं आयोजन, शिवसेनेचा बीकेसी मैदानामध्ये तर ठाकरे गटाचा अंधेरीमध्ये मेळावा होणार. टोरेस घोटाळा प्रकरणामध्ये ईडीचं धाड सत्र सुरूच, मुंबईसह दहा ठिकाणी ईडीची धाड, मुंबई, नवी मुंबई, विरार, कांदिवली आणि राजस्थानच्या जयपूरमध्ये छापेमारी. राज्यात बर्ड फ्लूचा कहर, लातूरच्या ढाळेगावमध्ये चार हजाराहून अधिक कोंबड्यांचा पिल्लांचा मृत्यू, तर ठाण्यात देखील बर्ड फ्लूचा शिरकाव, पनवेलमध्येही कोंबड्या अंडी नष्ट. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनचा हस्तक गँगस्टर डी के रावला अटक, डी के रावसह सहा साथीदारांना अटक.